आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूर हे Maharashtra तील एक महत्त्वाचं शक्तिपीठ मानलं जातं. या मंदिरात एकाच ठिकाणी राज्यातील 3.5 शक्तिपीठांपैकी कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, माहूरची रेणुका आणि वणीची सप्तशृंगी मातेचं दर्शन घेता येतं, ज्यामुळे भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येतात. सध्या नवरात्र महोत्सवाला सुरुवात झाली. दैनिक जनता आवाज व कृषी भारत मीडिया आयोजित कोल्हार भगवतीपूर खरेदी महोत्सव व कृषी प्रदर्शन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाब डख हे या कार्यक्रमासाठी आले असता त्यांनी भगवती मातेचं दर्शन घेतलं. यावेळी ते बोलताना असं देखील म्हणाले, 23 तारखेला अहिल्यानगर जिल्ह्याकडं रात्रीच्याला पाऊस पडणार आहे. 24 तारखेला देखील थोडा पाऊस असेल. 25 आणि 26ला उघडणार असेल. 27 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर पर्यंत काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे. यामध्ये अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, नाशिक, संभाजीनगर, परभणी, जालना, बीड या जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होणार असल्याचं डख यांनी म्हटलंय.
नमस्कार, मी पंजाब डख. मी आलो आहे भगवती मंदिर कोल्हार या ठिकाणी. या ठिकाणाहून शेतकऱ्याला एक सांगणार आहे, कारण की राज्यामध्ये खूप पावसानं धुमाकूळ घातला, तर हे पाऊस कधीपर्यंत चालणार आहे? तर राज्यातल्या आणि संपूर्ण नगर अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे पाऊस आणखीन आता आज म्हणजे आज तुमच्याकडे आज 23 तारखेला नगर तुमच्या अहिल्यानगरकडं रात्रीच्या मध्ये खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे तुम्ही लक्षात घ्यायचं. आणि उद्याच्या दिवस देखील थोडा पाऊस राहणार आहे. त्याच्यानंतर 25 आणि 26 तारखेला 2 दिवस मात्र उघाड भेटेल, सूर्यदर्शन होणार आहे. म्हणून हे राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण त्याच्या व्यतिरिक्त देखील पुन्हा परत राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे. मग 27 सप्टेंबर, 28, 29, 30 आणि 1 तारखेपर्यंत राज्यात काही काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे. तुमच्या अहिल्यानगरकडे देखील अतिवृष्टी होईल, पुणेकडे होईल, सोलापूरकडे होईल, साताऱ्याकडे होईल, इकडे नाशिककडे होईल, संभाजीनगर, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, बीड जिल्हा, म्हणजे सांगायचं झालं तर सर्वदूरच म्हणजे 27 ते जे 30चा पाऊस पडणार आहे. आता जे पडलं त्याच्यापेक्षा जास्त पडणार आहे. म्हणून माझी एक विनंती, त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घ्या आणि त्याच्यानंतर नदीकाठच्या शेतकऱ्यांनी देखील स्वतःची काळजी घ्यावी, पाळीव प्राण्याची घ्यायची, कारण की त्या पावसामध्ये जे धरण क्षेत्राचे जे कॅचमेंट एरिया आहे त्या कॅचमेंट एरियामध्ये जास्त पाणी पडणार आहे आणि त्यानं पाणी पडल्याच्या नंतर फ्लो आल्याच्या नंतर त्या नदीचं पाणी जास्त क्युसेसनं जर सोडलं तर तुमच्या गावात देखील येऊ शकतं, म्हणून तुम्ही सगळ्यांनी खबरदारी घेणे गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर परत सगळ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 2 ऑक्टोबर पासून ते 10-12 ऑक्टोबर पर्यंत राज्यात पावसाचा जोर नसणार आहे, चांगलं सूर्यदर्शन होईल, पाऊस उघडणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. आणि 2 नोव्हेंबरला मात्र राज्यात थंडी येणार आहे, म्हणून हे देखील थंडीचा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.